नमस्कार, मी माधव चौसाळकर. KALAAVAIBHAVनी नुकत्याच आयोजित केलेल्या अलक स्पर्धेतील काही अलक, काही कथा मी आपणासमोर सादर करीत आहे. चाफा, सौ रसिका आनंद शाळीग्राम, पुणे. माझ्या रोजच्या प्रवासाच्या वाटेवर सिग्नलवर एक मुलगा चाफा विकायचा. त्या धुंद चाफ्याच्या वासाने माझे मन मोहरून जायचे, प्रफुल्लित व्हायचे. तिलाही चाफा खूप मनापासून आवडायचा आणि मलाही. माझा व त्या मुलाचा हा दिनक्रम वर्षभर अविरतपणे चालू होता. पण आज माझी गाडी सिग्नलला थांबली नाही. मी चाफा घेतला नाही. तरीही माझे मन चाफ्याच्या सुवासाने प्रफुल्लित झाले होते. पेरते व्हा, श्री अरविंद कुलकर्णी. 6 महिन्यांपासून आजारी असलेल्या महादाच्या बायकोने रात्रीच शेवटचा श्वास घेतला. सकाळी महादाच्या झोपडीबाहेर लोक जमू लागली. गुडघ्यात मान घालून बसलेला महादा एकाएकी उठला. भरल्या डोळ्यानं एकदा त्याच्या बायकोकडे पाहून घेतलं. खांद्यावरून तिफन घेऊन फिरायला निघालेल्या महादाला पाहून झाडावरचा पावशा ओरडू लागला, पेरते व्हा, पेरते व्हा, पेरते व्हा. भूतदया, ज्योत्स्ना तानवडे, पुणे. शाळेतून घरी निघालेली मुलगी वॉटर बॅगमध्ये राहिलेल्या पाण्याने जमिनीवर रेघोट्या मारत होती. ते पाहून फुटपाथवरचा छोटा राजू उन्हातून अनवाणी धावला. आशाळभूतपणे एक चेपलेले पातेले त्याने मुलांसमोर धरले. उपकार केल्यासारखे मुलांनी राहिलेले पाणी त्याच्या पातेल्यात ओतले. उन्हाने धापा टाकणाऱ्या भटक्या गायीपुढे ते पातेले ठेवत राजूने मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. सुरक्षा, दीपाली कात्रे. तरुण शेखर शाळेच्या बसवर मुलांचा सहाय्यक म्हणून लागला होता. मुलांमध्ये रमणारा शेखर. शेखर दादा आहे म्हणून मुलींच्या मम्मा पण बिनधास्त असायच्या. आज मात्र शेखर सरकारी फतव्यामुळे खूप उदास दिसत होता. आता मुलांच्या सुरक्षेसाठी इथून पुढे शालेय बसमध्ये महिला सहाय्यक असतील.
स्मृतिवैभव, चैताली चंद्रसेन देशपांडे, ठाणे. इवलीशी मी आईचे बोट धरून अनवाणी पायानी देवळाच्या रस्त्यावर लागलो. आज मला जग नवीन नवीन वाटलं. तेवढ्यात पावसाची रिपरिप सुरू झाली. कुठली छत्री, कुठला रेनकोट, डोईवर होते आईच्या पदराचे वैभव. त्या वैभवाच्या स्मृतीत पापणांच्या सरीत तृप्त जगते काठोकाठ. ओढ, नीना देसाई, पुणे. काळाच्या थपडा खाऊन गंजलेला होता तो. विमनस्क अवस्थेत तसाच उठला आणि गच्चीवर गेला. मनात विचारांचे काहूर घेऊन गच्चीच्या कठड्यावर चढलाच. खाली वाकून बघताच पावसाच्या माऱ्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी कुत्र्याच्या पिल्लाची चाललेली धडपड पाहून स्तंभित झाला. दुसऱ्या क्षणी खाली उतरून झरझर पायऱ्या उतरू लागला. प्रारब्ध, श्रीकांत गुळवणी. गरीब कुटुंबातील रूपानं देखील, माफ करा, गरीब कुटुंबातील रूपानं देखणी, बुद्धीने तल्लख अशी मोहिनी इंजिनियर झाली. अमेरिकेत गेली. एका अमेरिकन युवकाच्या प्रेमात पडली आणि त्याच्याशी विवाहबद्ध झाली. मोठ्या पगाराची नोकरी, भला मोठा बंगला, आलिशान कार, सर्व सुख तिच्या पायाशी लोळणच घेत होती जणू. 15 वर्षे आनंदात गेली. पण अचानक एके दिवशी मोहिनी घरी परत आली. आईच्या कुशीत शिरून आईला म्हणाली, मला दुर्धर अशा रक्ताच्या कर्करोगाने गाठलंय. शेवटची स्टेज आहे आणि माझा नीच नवरा तोही मला सोडून गेलाय. मला आता कशाचीच इच्छा अशी राहिली नाही. फक्त तुझ्या कुशीत शेवटचा श्वास घ्यावा एवढंच एक मागणं आहे देवाकडे. धन्यवाद. परवीन कौसर, बंगळुरू. सकाळी फिरायला जाण्यासाठी आपल्या पायात सॉक्स घालू लागला, पण त्याच्या थरथरत्या हाताने त्याला सॉक्स घालता येत नव्हते. हे बघून समोरच बसलेल्या त्याच्या मुलाने येऊन पटकन आपल्या वडिलांच्या पायात सॉक्स चढवले. कोण म्हणतंय की जुनी पेन्शन योजना बंद झाली आहे? त्याने मनात म्हणत आपल्या चिरंजीवाच्या डोक्यावर मायेने हात फिरवला.